नवरात्र हा सण मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. देशभरातील देवापैकी नांदेड जिल्ह्यातील माहूरगडावर असलेली रेणुका माता ही देवी खूप प्रसिद्ध आणि महाराष्ट्रभर नावलौकिक आहे. आजपासून या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून माहूरगडावर देशभरातील भाविक मोठ्या प्रमाणात रेणुका मातेच्या दर्शनासाठी आजपासूनच दाखल झाले आहेत. महाराष्ट्रातील साडेतीन भक्तिपीठापैकी मूळ आणि पूर्ण असलेलं रेणुका माताचं हे भक्तिपीठ महत्त्वाचं मानले जाते. नऊ दिवस माहूरगडावर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या उत्सवात अनेक भाविक भक्त सहभागी होत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवामध्ये देवीचा अभिषेक, वस्त्र अलंकारे प्रदान, घटस्थापना, महाआरती, कुमारिका पूजन सोहळा यासह अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. येणाऱ्या भाविक भक्तांना कोणत्याही समस्याचा सामना करता येऊ नये यासाठी मंदिर संस्थांकडून मोठ्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. रेणुका माता यांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील अनेक राजकीय पुढारी, मंत्री येत असतात.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.